नमस्कार.
नमस्ते.
आज तुम्ही या जुन्नर नगर परिषदेच्या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालात, काय वाटलं?
खरंच इथे आल्यानंतर सगळ्यांचा उत्साह बघितला, खूपच छान प्रतिसाद आहे. आज आम्ही प्रभाग नंबर दोन मध्ये फिरलो, जिथे प्रशांत दादा, रोहिणीताई हे उमेदवार आहेत आणि त्यांना खरंच खूप छान प्रतिसाद आहे. आणि एकंदरीतच घड्याळाच्या बद्दल जो एक प्रतिसाद जुन्नर शहरामध्ये दिसतोय तो खरंच खूप पॉझिटिव्ह दिसतोय.
नवीन एक नवीन चेहरा तुम्ही आता नेमलेला आहे नगराध्यक्ष पदासाठी, काय वाटतं त्यांच्याबद्दल?
खरंच एकदम खूपच सुसंस्कृत आणि सुशिक्षित असा उमेदवार आहे आणि जुन्नर शहर मला खात्री आहे शंभर टक्के या नवीन चेहऱ्याला पसंती देतील. आणि हे जे नवीन चेहरे जे आहेत यांच्या मागे जनतेने खरंच पाठिंबा दिला तर एक उमेदही वाढते काम करायची. आणि नक्कीच मला असं वाटतं की मी स्नेहल त्यांचं बरंच प्रचारही बघितलाय, व्हिडिओजही बघितलेत आणि मी एक बघितलं तर खरंच सुसंस्कृत आणि सुशिक्षित उमेदवार आहे, त्याच्यामुळे जुन्नरकर नक्कीच पसंती देतील.
प्रचार रॅलीमध्ये स्वतःहून सहभागी झालात की बेनके साहेबांनी सांगितलं?
नाही नाही, मलाच बऱ्याच माझ्या मैत्रिणी आहेत सगळ्या इकडच्या सगळ्या, त्यांनी मला एक खूप आग्रही केला होता आणि मलाही तसं यायचंच होतं आणि त्याच्यामुळे मी सहभागी झाले.
वेळ बरोबर साधली का?
वेळ बरोबर साधली का? <laughs> नाही नाही, असं काही नाही, यायचंच होतं. आता या वर्षी या पहिल्यांदाच एक तारखेपर्यंत प्रचार आहे, अदरवाईज आज तसंच तीस तारीखच शेवटचा दिवस असला असता, पण सगळ्यांच्या आग्रहामुळे मी आले. आणि मी अतुल दादांच्या वेळेस प्रचार करत असताना माझे मित्र परिवार मैत्रिणी खूप आहेत, त्याच्यामुळे त्यानिमित्ताने मी या सहभागी झाले.
जनतेला काय आवाहन करणार?
मी नक्कीच सांगेल की जनता सुज्ञ आहे आणि विकास करणाऱ्याच्या मागे, काम करणाऱ्याच्या मागे आणि थापा भूल थापांना बळी न पडता एक चांगल्या उमेदवाराच्या मागे जुन्नरकर नक्कीच उभे राहतील.
बेनके साहेब सातत्याने सांगतात का मंदिर किंवा मशिदीची कामं काही लोकांनी थांबवली, धार्मिक विषय असताना कोणीतरी आडकाठी करताय, काय वाटतंय याबाबत?
खरं तर या प्रकरणाची मला खूप सखोल माहिती नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती काही वक्तव्य नाही करू शकणार.
काय निवडणुकीमध्ये काय निकाल लागेल, तुम्हाला काय वाटतं?
शंभर टक्के घड्याळाच्या बाजूने निकाल लागेल. घड्याळाचे आमचे सगळे उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार सगळेच भरघोस मतांनी निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे.
जुन्नरच्या जनतेला काय आवाहन कराल?
सगळ्यांनी घड्याळाचे जे सगळे उमेदवार आहेत, नगराध्यक्ष पदापासून प्रत्येक प्रभागामध्ये जे घड्याळाचे उमेदवार आहेत सगळ्यांना भरघोस मतांनी निवडून द्या. आम्ही कायमच जुन्नरकरांची सेवा केलेली आहे, बेनके साहेबांपासून करत आलेलो आहे. पराभव असू, यश असू, अपयश असू, कायमच आम्ही लोकांच्या कामांमध्ये, सुखदुःखामध्ये सहभागी झालेलो आहोत. आणि जुन्नर तालुक्याच्या विकासामध्ये सुद्धा अतुलदादांचा बराचसा महत्त्वाचा वाटा आहे. तर मला असं वाटतं की नक्कीच सगळेजणी घड्याळाला मतदान करा.
लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून पहिल्यांदा महिलेला संधी मिळते. आपण एक महिला आहात, राजकारणामध्ये आपण प्रचंड सक्रिय असता, काय सांगा?
मला असं वाटतं एक महिला म्हणून स्नेहलताई नक्कीच चांगलं काम पाहतील, कारण का महिलांना नेहमीच एका वेळेला चार ठिकाणी काम करायची सवय असते घरात कुटुंब सांभाळताना, आणि त्या पद्धतीने ते नगरपालिका सुद्धा खूप छान सांभाळतील एक महिला म्हणून याची मला खात्री आहे.
बऱ्याच वेळा शिक्षणावरती अ, गोष्टी बोलल्या गेल्या आहेत. इतरही काही उमेदवार आहेत, त्यांच्या शिक्षणाचा विचार करता, त्यांच्या वयाचा विचार करता आणि आपल्यावर असणारे उमेदवार त्यांचं शिक्षण याच्यातली तफावत काय सांगा, याचा फरक कसा पडणार?
शैक्षणिक पात्रता असल्यानंतर नक्कीच एक तुम्हाला दूरदृष्टी मिळते आणि शिक्षणाचा हा फायदा पदोपदी होतच असतो. त्याच्यामुळे मलाही असं वाटतं की आणि आता बराच काळ पुढे गेलेला आहे, म्हणजे तांत्रिकदृष्ट्या सुद्धा आणि सगळ्याच गोष्टींनी बघितलं तर नक्कीच सुशिक्षित उमेदवाराच्या मागे लोकांनी उभं राहावं असं मला वाटतंय.